चंदना थोरात. संध्याकाळ झाल्याने चारी दिशांनी निळाशार आभाळातील पांढरे ढग मध्येच लाल गडद तर कुठे केशरी दिसत होते. त्या ढगांच्या भोवती सोनेरी किनार उठून दिसत होती. सूर्य हळूहळू डोंगरापलीकडे अदृश्य होत होता. ते मनमोहक दृश्य पाहून सगळ्यांनाच उत्साह जाणवत होता. प्रोफेसर धनंजयने सरदार जेद्दाने सांगितलेला पाड्याचा इतिहास जसाच्या तसा भाषांतरित करून आपल्याबरोबर आलेल्या आपल्या ग्रुपला सांगितला. प्राचीन काळापासून जंगलातील आदिवासी आणि त्या नरपिशाच्यामध्ये असलेल्या संघर्षाविषयी संपूर्ण माहिती त्याने सगळ्यांना दिली. सरदाराच्या म्हणण्याप्रमाणे आजपर्यंत कोणीही आदिवासी मांत्रिकांनी आखून दिलेली शीव ओलांडली नसून जंगलाच्या आत गेलेला नाही. नरपिशाचसुद्धा पुन्हा कधीही शीव ओलांडून पाड्यात आला नाही. प्रोफेसर आदिवासींचा इतिहास सांगून सर्व ग्रुपमधल्या सदस्यांच्या अभिप्रायाची वाट पाहत होता. एवढा वेळ बोलून कोरडा झालेला घसा ओला करण्याकरता तो एका मातीच्या छोट्या भांड्यातून थंड पाणी पिऊ लागला. जेव्हा धनंजय सरदार जेद्दाने सांगितलेल्या इतिहासाचे मराठीत रूपांतर करून सांगत होता, तेव्हा आदिवासी पाड्यातील इतर नागरिकही उत्साहाने समजत नसले तरीही धनंजयचे बोलणे ऐकत होते. त्यांच्यातही आपापसात कुजबूज चालू होती. खरोखर त्या आदिवासी महिलेच्या नवऱ्याने स्वतःच्या स्वार्थासाठी त्या महिलेच्या चारित्र्यावर जो कलंक लावला होता तो अपमानास्पद होता. हजारो वर्षापूर्वी सुद्धा स्त्रिया समाजात संशयी प्रवृत्तीच्या शिकार होत होत असत. हा लोकांचा स्वभाव कधी बदलणार देवास ठाऊक. परंतु त्या कलंकाचा बदला घेण्यासाठी त्या स्त्रीने सैतानाची मदत घेऊन पाड्यातील लोकांचा जीव धोक्यात घातला हे मात्र बरोबर झाले नाही. अनघा सर्वांकडे बघत म्हणाली, हो ना, त्या महिलेने अपमानाचा बदला घेण्यासाठी स्वतःचा जीव सैतानाला अर्पण करून मांत्रिकाची मदत घेऊन आपल्या बाळात प्रत्यक्ष सैतानाचा अंश म्हणजे दुसरा सैतानच जन्माला आणला होता. फारच भयंकर घडले त्यावेळी, अमृता म्हणाली. आमचा या सरदारांच्या बोलण्यावर विश्वास नाही असं नाही, पण या घटनेनंतर हजारो वर्षांचा काळ गेल्यानंतरही तो नरपिशाच अजूनही या जंगलात आहे का? आणि नाही म्हणजे तुमच्या पूर्वजांनी किंवा तुमच्यापैकी कधी कोणी त्या सैतानाला प्रत्यक्ष पाहिले असल्याचा काही पुरावा आहे का? विक्रमने धनंजयला त्यांचे म्हणणे सरदाराला त्यांच्या मायबोलीत म्हणजे कैकाडी भाषेत समजवण्याचा डोळ्याने इशारा केला. धनंजयही मान हलवून विक्रमचे म्हणणे व प्रश्न सरदार जेद्दाला विचारत होता व जेद्दाचा मुलगा जिंबा आणि पाड्यातील इतर लोकही त्यांच्यात चाललेले संभाषण लक्ष देऊन ऐकत होते. सरदार काय उत्तर देतील या विचाराने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर चिंता पसरली होती. आमच्या पिढ्यानपिढ्या या पाड्यात राहत आल्या आहेत. या नरपिशाच्याविषयी परंपरेने पूर्वजांच्या तोंडून ऐकत आलो आहोत. आमच्या पूर्वजांनी जे सांगितले त्यावर आमचा विश्वास आहे. विषाची परीक्षा कोण घेईल? आमच्या लोकांपैकी कोणी जंगलात त्या आतल्या भागात मंदिराच्या पलीकडे मांत्रिकाने आखून दिलेली शीव कधीच ओलांडलेली नाही. त्यामुळे आमच्यावर त्या नरपिशाच्याला पाहण्याची वेळ कधी आलीच नाही. तसेच त्याने देखील आम्हाला कधीच त्रास दिला नाही.
परंतु त्या दिवशी राजू आणि मंगेशचे मित्र शीव ओलांडून त्या मंदिराच्या पलीकडे जंगलाच्या आतील भागात त्या सैतानाच्या हद्दीत गेले आणि तेव्हापासून मृत्यूचे तांडव सुरू झाले. त्या राजू व मंगेशचे नशीब चांगले म्हणून ते दोघे जिवंत त्या जंगलातून सही सलामत परत येऊन त्या मंदिराच्या आसऱ्याला आले व आम्हाला सापडले. जेद्दाने जसे सांगितले होते जसेच्या तसे प्रोफेसर धनंजयने मराठीत भाषांतर करून या सगळ्यांना सांगितले. अरे यार, आपण उगीचच त्या सैतानाच्या शोधात आपला जीव का धोक्यात घालतोय? आपण लवकरात लवकर आपल्या गावी परत जाऊया. चेहऱ्यावरचा घाम पुसत माधव घाबरत म्हणाला. माधव घाबरलेला होता, पण तो जे काही बोलला त्या बोलण्यातली त्याची भीती धनंजय व त्याच्या मित्रांशिवाय कोणाच्याही लक्षात आली नाही. माधवचा असे घाबरून जाऊन परत गावाकडे जाण्याचा विचार ऐकताच सैतानाचा शोध मध्ये सोडावा लागेल, तसेच एवढी सरदाराची मनधरणी करून कसे तरी जंगलात जाण्यास सरदाराची राजी करण्याचा प्रयत्न वाया जाऊ द्यायचा नाही. माधवच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत सगळ्यांचे लक्ष आपल्याकडे वळवण्यासाठी कृष्णा पुढे होत, माधव तू जरा गप्प बसशील का? सरदार, आता तुम्ही ज्या प्राचीन मंदिराविषयी म्हणालात आम्हाला ते मंदिर पाहायचे आहे. तुम्ही आतापर्यंत सांगितलेली कथा ऐकून ते मंदिर पाहण्याची एक उत्सुकता निर्माण झाली आहे, कृष्णा सरदाराला म्हणाला. धनंजयने कृष्णाचे म्हणणे सरदाराला त्यांच्या भाषेत सांगून मंदिराविषयी परवानगी विचारताच सरदारानेही आनंदाने सकाळी मंदिरात जाण्याची परवानगी दिली. त्याने मंदिरात सगळ्यांना घेऊन जाण्याचा आदेश आपल्या मुलाला म्हणजे जिंबाला दिला. सगळ्यांनी आता आराम करा असे म्हणत आदिवासी महिलांनी रात्री पाहुण्यांच्या मनोरंजनाकरिता पारंपरिक नृत्य सादर करण्याची सूचना देऊन सगळ्यांच्या खाण्यापिण्याची सोय करण्याची आज्ञा फरमावली. त्या स्त्रियासुद्धा मान झुकवून आज्ञेचे पालन करण्यासाठी निघून गेल्या. संध्याकाळ उलटून गेली होती. निरभ्र आकाशात चांदण्या टिमटिमत होत्या. आकाशात पाहताना जणू काही काळ्या रंगावर चंदेरी रंगाने रांगोळी काढली असल्याचे भासत होते. जसा अंधार पसरू लागला तसे प्रत्येकाने आपल्या झोपडीच्या बाहेर दिवा लावला. त्या मिणमिणत्या दिव्याचा उजेड मनाला प्रसन्न करत होता. झोपड्यांच्या आजूबाजूला सुवासिक फुलांचा ताटवा होता. रातराणीच्या सुगंधाने सारा परिसर दळबळला होता. सरदाराच्या आदेशावरून पाहुण्यांच्या राहण्याची सोय केली होती. तसेच खाण्यापिण्याची सोय देखील करण्यात आली. रात्रीच्या जेवणानंतर सरदाराच्या झोपडीजवळ जिथे सभामंडप होते तिथे सारेजण जमा झाले. पाड्यात पाहुण्यांच्या स्वागतासाठी पारंपरिक नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. जेव्हा पत्रकार राहुलला समजले नाच गाण्याचा कार्यक्रम असणार आहे तर त्याने आपल्या बॅगमधून कॅमेरा आणला व आदिवासी तरुण तरुणी व लहान मुले यांची शूटिंग करत फोटो काढू लागला. अरे, तू आत्ताही फोटो काढतो आहेस का? प्रोफेसर धनंजयने विचारले. हो ना, त्याचं असं आहे की मी विक्रमबरोबर त्याला मदत तर करणारच, पण मी एक सैतान आणि आदिवासी संस्कृती यावर प्रोजेक्ट तयार करतो आहे. मला पुढे जाऊन या सगळ्यांचा उपयोग होईल. मग तेव्हा या कार्यक्रमाचे शूटिंग व फोटो उपयोगी पडतील, राहुलने प्रोफेसरला स्पष्टीकरण दिले.
पाड्यातील सर्वच तरुण तरुणी बरोबरच मध्यम वयाचे स्त्री पुरुषही उत्साहाने कार्यक्रमात सहभागी होत होते. ही मंडळी रंगाने जरी काळी सावळी असली तरी त्यांच्या प्रत्येकाचा चेहरा रुबाबदार होता. त्यांचे शरीर राकट पण पिळदार होती. या नृत्यासाठी आदिवासी महिला व तरुणींनी आपल्या पारंपरिक पांढऱ्या साड्या खांद्यापासून गुडघ्यापर्यंत गोल लपेटलेल्या होत्या.
केसांची वेगळ्या पद्धतीने रचना केली होती. केसात पांढरी लांब तुरी असलेली फुले माळली होती. गळ्यात व कानात कवड्या आणि रंगीत बारीक दगडांसारखे मणी असलेले अलंकार घातले होते. तसेच आदिवासी तरुणसुद्धा नृत्यासाठी तयारीत होते. त्यांनी कमरेला पांढरा कपडा गुंडाळला होता. आदिवासींनी डोक्याला कपाळाच्या भोवतीने झाडांच्या वेलीचा उपयोग सुतळीसारखा केला होता. ती वेल कपाळाला बांधून शोभेसाठी त्यात पक्ष्यांची रंगीत पिसे अडकवली होती. केस वाढलेले होते. कमरेपासून गुडघ्यापर्यंत लुंगी बांधलेल्या कपड्यांशिवाय एकही कापड त्यांच्या अंगावर नव्हते. उघड्या शरीरावरील गळ्यातील रंगीत खड्यांच्या माळा उठून दिसत होत्या. चेहऱ्यावर काळ्या पांढऱ्या रंगाने रेघा उडल्या होत्या. त्यांचे शरीर उन्हात काम करून काळी राकट झालेली होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर अनोखा रुबाब होता. मैदानात होळीप्रमाणे आग पेटवून त्या पेटवलेल्या होळीच्या सभोवताली सर्व लहान मुले, म्हातारी माणसे व तरुण तरुणी उभे होते. नृत्य सुरू करण्याआधी सरदार जेद्दाच्या व त्यांच्या पत्नीच्या हातून चामड्यापासून तयार करण्यात आलेल्या ढोल, पुंगी, मोठमोठ्या पिपाण्या अशा विविध वाद्यांची पूजा करण्यात आली. पूजा होताच सर्वांनी जमिनीवर लोटांगण घालून नमस्कार केला. पूजेचा प्रसाद म्हणून एका विशिष्ट झाडांच्या फळापासून तयार करण्यात आलेले पेय पिण्यासाठी सगळ्यांना देण्यात आले. त्या पेयाची चव थोडी तुरट आंबट होती, पण ते पेय पिता सगळे जोशात आले. कार्यक्रमाची सुरुवात वाद्य वाजवण्यापासून केली. त्या वाद्यांच्या सुरात काही लहान मुले हातात चपट्या दगडांच्या साहाय्याने चिपळ्यांप्रमाणे वाजवत वेगळ्याच प्रकारचा आवाज काढत होती. ती मुले दगड वाजवण्यात मग्न झाली होती. नृत्याला जिंबा व त्याची पत्नी या जोडीने सुरुवात केली. नंतर त्यांना साथ देत काही मध्यम वयाच्या महिला व पुरुष त्या अग्निभोवती फेर धरून नाचू लागले. हळूहळू बरीच आदिवासी तरुण तरुणी या नृत्यात सामील झाले. नंतर वाद्यांच्या गजरात त्या वाद्यांच्या तालावर मधुर गीत म्हाताऱ्या महिला व पुरुष गाऊ लागली. गाण्यांचे बोल समजत नसले तरी त्या गाण्यांची धून ठेक्यात असल्याने त्या आवाजात कृष्णा, माधव व अभय यांचे मान व पाय थिरकू लागले. बिनधास्त स्वभावाची अमृता तर स्वतःहून जिंबाच्या पत्नीबरोबर व इतर महिलांसोबत फेर धरून नाचू लागली. अनघा लाजत होती, पण तिलाही अमृताने आपल्याबरोबर सामील करून घेतले. अनघाला तसे चालीवर थिरकणे अवघड वाटत होते. तिने विक्रमकडे पाहिले तर त्यानेही चोरट्या नजरेने तिला प्रोत्साहन दिले. प्रत्येकाला नवचैतन्य निर्माण झाल्याची भावना होत होती. अमृताने तर अभयच्या जवळ जाऊन त्यालाही आपल्या तालावर नाचण्यास भाग पाडले. हळूहळू अभयच्या बरोबर कृष्णा, माधव आणि विक्रम सुद्धा फेर धरून नाचू लागले. धनंजय व राहुल मात्र या सगळ्यांना लांबून बघून आनंदित होत होते. ते दोघे टाळ्या वाजवून सर्वांना नाचण्यास प्रोत्साहन देत होते. नाचून दमल्यावर सर्व मंडळी एकत्र आपापसात गप्पा मारत बसले. विक्रमची मित्रमंडळी सुद्धा उद्या सकाळी मंदिराला भेट देण्यास उत्सुक होती. त्या मंदिराविषयी ते बोलत असताना जिंबाही त्यांच्या जवळ येऊन बसला. प्रोफेसर धनंजयच्या मदतीने ते सगळे जिंबाबरोबर गप्पा मारू लागले. जिंबाच्या बोलण्यातून प्रोफेसर धनंजयच्या ध्यानात आले की जिंबाला स्वतःच्या आदिवासी संस्कृतीचा अभिमान तर आहेच, पण त्याला आधुनिक तंत्रज्ञानाचे सुद्धा आकर्षण होते. तो या शहरी लोकांच्या प्रेमळ स्वभावामुळे भावनिक रूपाने विक्रमच्या आणि त्याच्या टीमच्या जवळ आला होता. त्याचे वडील सरदार जेद्दा फक्त आणि फक्त पारंपरिक रूढींना धरून होते. मानव आणि जंगल यामध्ये एक अनोखे नैसर्गिक नाते आहे, ते आपण जपले पाहिजे. शहरातील लोक इमारती बांधण्यासाठी जागेच्या हव्यासापोटी जंगलतोड करून जंगलातील झाडांची संख्या कमी करतात. त्याचा वाईट परिणाम पाऊस वेळेवर होत नाही व त्यामुळे निसर्गाचे चक्र बिघडते. जोपर्यंत या शहरी लोकांपासून आदिवासी दूर आहेत तोपर्यंत आदिवासी संस्कृती सही सलामत आहे. बाहेरच्या आधुनिक शहरी लोकांनी आपल्या खाजगी आयुष्यात ढवळाढवळ करू नये या मताचा जेद्दा होता. जर काही बाहेरचे लोक या जंगलात आले तर या आदिवासी संस्कृतीचा लोप व्हायला वेळ लागणार नाही.
बाकी जंगल सफारीसाठी येणाऱ्या बाहेरच्या लोकांशी सरदार किंवा आदिवासी नागरिकांचे वैयक्तिक वैर नव्हते. ते आदिवासी नेहमीच पाहुण्यांचे आदराने स्वागत करीत असत. जिंबाच्या शहरी जीवन संस्थेकडील आकर्षणामुळे कित्येकदा जेद्दा आणि जिंबा यांच्यामध्ये मतभेद झालेले होते. असे बोलता बोलता जिंबा सहज बोलून गेला. अशा प्रकारे एकमेकांशी गप्पा मारता मारता ते सगळे एकमेकांच्या विचाराने खूपच जवळ आले होते. चला, मी झोपायला जातो, नाहीतर सकाळी उठायला उशीर होईल, असे जिंबा बोलतच उठला व धनंजयकडे पाहिले. तसे धनंजयने हसून, अरे जिंबा, रात्रीचे झोपायला जाण्यासाठी तुमचा सर्वांचा निरोप घेत आहे, सकाळी लवकर मंदिरात जायचे आहे ना, असे सगळ्यांना सांगितले. तसे जिंबाला सगळ्यांनी निरोप दिला. सरदाराच्या हुकुमावरून या पुरुष मंडळीसाठी एका मोठ्या झोपडीत झोपण्याची सोय केली. सर्व मित्रमंडळी त्या झोपडीच्या दिशेने झोपायला निघाले. या पुरुष मंडळीच्या झोपडीपासून थोड्या अंतरावर अमृता आणि अनघासाठी एका झोपडीत सोय केली होती. कारण अनोळखी लोकात एकटे वाटू नये म्हणूनच आपल्या माणसांपासून दूर राहून मन विचलित होऊ नये या हेतूने दोन्ही झोपड्या जवळजवळच होत्या. तसेच या दोघींच्या सोबतीला जेद्दाने दोन महिलांना त्या झोपडीत राहण्याचा आदेश दिला होता. प्रत्येकाच्या मनात त्या आदिवासी पारंपरिक पुरातन मंदिर पाहण्याची उत्सुकता होती. झोपडीत प्रवेश करताच सगळे पुरुष मंडळी आश्चर्यचकित झाले होते. झोपडीच्या बाहेर अंगणात सुंदर रांगोळी काढली होती. झोपडी आतून पाहताना सगळे अवाक झाले. आतापर्यंत सिमेंट, रेती, विटा यांचा उपयोग करून पक्क्या घरात राहण्याची सवय असणाऱ्या या मंडळींना बांबूच्या कळकांचा व सुकलेल्या गवताचा उपयोग करून तयार केलेली झोपडी पाहून नवलच वाटले. जमीन शेणाने सारून स्वच्छ केली होती. दोन लहान दिव्यात तेल घालून प्रकाशाची सोय केली होती. सर्वजणांच्या झोपड्यांसाठी अंथरूण तयार केलेली होती. सगळे प्रसन्न चित्ताने गप्पा गप्पा मारत बसले. अरे कृष्णा, बरे झाले सरदार आपल्याला जंगलातले मंदिर दाखवण्यासाठी तयार झाले. आता सैतानाचा शोध घ्यायला वेळ लागणार नाही, विक्रम आनंदाने बोलत होता. मला तर या माधवचा खूप राग आला होता. एवढ्या प्रयत्नाने त्या सरदाराला आपल्या बाजूने तयार केले आपण आणि ह्या सैतानाचा शोध नको, परत आपल्या घरी जाऊयात असे बोलतो. नशीब त्यांच्यापैकी कोणालाच याचे बोलणे समजले नाही ते. कृष्णा माधवच्या डोक्यात टपली मारत म्हणाला, अरे भावा, तू हुशार आहेस ना, म्हणून तर माधवला मध्येच थांबून सरदाराकडे तू मंदिरात दर्शनासाठी जाण्याची परवानगी मागितली आणि त्यांना त्यांच्या बोलण्याचा विचार करायला वेळच मिळाला नाही, होय की नाही विक्रम? अभय कृष्णाचे कौतुक करत विक्रमला म्हणाला. दिवांच्या प्रकाशात प्रोफेसर धनंजय आपले अभ्यासाचे पुस्तक वाचता वाचता आणि पत्रकार राहुल रात्री नृत्याच्या वेळी काढलेले फोटो कॅमेऱ्यामध्ये चेक करता करता या सर्व मित्रांच्या गप्पा ऐकत आपलं काम करत होते. दिवसभराचा थकवा आल्याने थोड्याच वेळात ही सर्व मंडळी दिवा मालवून झोपलीत.
सगळ्या पाड्यातील झोपडीत निजानीज झाली होती. निवांत सगळे आपापल्या झोपडीत झोपले होते. अंधारात सगळीकडे सामसूम झाले होते. रातकिड्यांचा आवाज वाढला होता. दिव्याच्या मिणमिणत्या प्रकाश झोपडीत पसरला होता. वस्तूंच्या सावल्या मोठ्या भासत होत्या. अनघाला मात्र झोप येत नव्हती. कितीतरी वेळ ती छताकडे पाहत झोपण्याचा प्रयत्न करत होती. शेजारी अमृता पलीकडे कुशी करून झोपली होती, पण तिची सुद्धा झोप लागली नसावी. ती जागी असल्याने खात्री करून घ्यावी म्हणून अनघा अमृताकडे वळली. अमृता, झोप लागली का तुझी? अनघा हळू आवाजात बोलत होती. नाही ग, नवीन ठिकाणी लवकर झोप लागत नाही माझी. तुलाही झोप येत नाही वाटते? अमृता कूस बदलत अनघाकडे वळून म्हणाली. हो ना, मला तर कधी सकाळ होते आणि आपण त्या मंदिरात जातो असे झाले आहे, अनघा उत्साहाने म्हणाली. रात्रीचा प्रहर असल्याने सगळीकडे भयानक शांतता पसरली होती. रातकिड्यांच्या आवाजाव्यतिरिक्त कोणाचाच आवाज येत नव्हता. एवढ्यात अचानक शांततेला चिरत जंगलाच्या दिशेने दूरवर एक विचित्र डरकाळी ऐकू आली. तशा त्या दोघीही घाबरून बोलत बोलत थांबून आवाजाचा कानोसा घेऊ लागल्या. डरकाळ्या लागोपाठ काही सेकंदाच्या अंतराने ऐकू येतच होत्या. त्यांच्या दोघींना सोबत म्हणून ज्या दोन महिला होत्या त्या मात्र निश्चित झोपल्या होत्या. अनघाने एका महिलेला अलगद हलवले व येणाऱ्या आवाजाच्या दिशेने कानाला हात लावून इशारा करत भीतीने त्या डरकाळीविषयी बोलू लागली. अनघाच्या स्पर्शाने ती महिला झोपेतून पटकन उठून बसली. अगोदर झोपेतून उठल्यामुळे त्या महिलेला अनघा का घाबरली आहे ते काही समजलेच नाही. नंतर अनघाच्या इशाऱ्याने डरकाळीचा तो आवाज ती कान देऊन ऐकत होती. मग स्मित हास्य करीत हातवारे करून छातीवर हात ठेवून नकारार्थी मान हलवत घाबरू नकोस अशा अर्थाने तिच्या कैकाडी भाषेत काहीतरी बोलू लागली. अगं, तिच्या अशा हातांच्या हालचालीवरून तरी असे भासते आहे की हा आवाज तिच्या परिचयाचाच आहे, आपल्याला काही धोका नाही असेच तिला बोलायचे असणार. मग ना आपण बोलतो आहे तेवढ्यात ती पुन्हा निश्चिंत झोपली देखील, असे म्हणत अमृता अनघाकडे पाहून हसली. अगं खरंच की ही झोपली देखील, म्हणजे आपण खरेच सुरक्षित आहोत, अनघा डोळे मिचकावत म्हणाली. झोपडीबाहेरून जंगलातून दूरवरून येणारा तो आवाज आता बंद झाला होता. अनघा आणि अमृता पुन्हा आपल्या अंथरुणावर झोपल्या. रात्रीचा प्रहर वाढल्याने हवेत गारवा जाणवू लागला. त्या थंड हवेमुळे हळूहळू बोलता बोलता अनघाच्या डोळ्याच्या पापण्या जड होऊ लागल्या. अनघाची झोप लागलेली पाहून अमृताही निवांत झोपली.